नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारे आणि अजिबात काळे न पडणारे उपवासाचे बटाट्याचे वेफर्स. पांढरे शुभ्र वेफर्स कसे बनवायचे आणि बटाटा किती शिजवून घ्यायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपण वेफर्स करायला घेऊया. त्यासाठी मी येथे तीन किलो जुना बटाटा घेतला आहे. वेफर्स बनवण्यासाठी शक्यतो जुन्या बटाट्याचा वापर करा. आता आपण हे बटाटे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे बटाट्यावरची सर्व माती निघून जाईल. तसेच बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी बटाटे हे मोठे मोठे घ्यायचे आहेत. हे पहा, दोन ते तीन पाण्याने बटाटे धुवून झाले आहेत. आता आपण बटाट्याच्या वरची साल काढून घेऊया. मी येथे एक मोठे स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतले आहे. बटाट्यावरची साल काढल्यानंतर हे बटाटे आपल्याला या स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता आपण सर्व बटाट्यावरची साल काढून घेऊया. हे पहा, सर्व बटाट्यावरची साल काढून झाली आहे. आता आपण या बटाट्याच्या चकत्या करून घेऊया. त्यासाठी मी येथे स्टीलची खिसणी घेतली आहे. या खिसणीने आपल्याला सर्व बटाटा खिसून घ्यायचा आहे. बटाटे खिसताना बटाटे हळूहळू खिसून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा बटाटा खिसताना हाताला लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बटाटे हे हळूहळू खिसून घ्या. तुम्ही बघू शकता, अगदी पातळ असे आपले बटाट्याचे वेफर्स तयार झाले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे खिसून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले सर्व बटाट्याचे वेफर्स खिसून झाले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी पातळ असे एकसारखे वेफर्स झाले आहेत. हे बघा, तुम्ही जवळून बघू शकता. आता आपण हे सर्व बटाट्याचे वेफर्स तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. वेफर्स धुवून घेतल्यामुळे बटाट्यामध्ये असणारा सर्व स्टार्च निघून जातो. हे पहा, तुम्ही बघू शकता, दोन ते तीन पाण्याने वेफर्स आपले धुवून झाले आहेत. आता आपण हे सर्व वेफर्स एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया आणि स्वच्छ दोन पाण्याने आणखी धुवून घेऊया.
मी येथे मोठ्या पातेल्यामध्ये सर्व वेफर्स टाकून घेतले आहेत. आता आपण हे वेफर्स पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता बटाट्यावरचे सर्व स्टार्च आणखी एकदा पाण्यावरती आले आहे. आता आपण आणखी एकदा हे पाणी चेंज करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला तुरटीचा खडा एक फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे काही थोडा स्टार्च राहिला असेल तर तो निघून जाईल. हा तुरटीचा खडा आपल्याला पाण्यावरती फक्त फिरवून घ्यायचा आहे. बटाट्याचे वेफर्स पूर्ण पाण्यामध्ये बुडतील एवढे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण पातेल्यावरती झाकण ठेवूया. दहा ते बारा तास आपल्याला हे ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता दहा ते बारा तासानंतर आणखी वरती स्टार्च जमा झाले आहे. आता आपण पुन्हा दोन पाण्याने हे वेफर्स धुवून घेऊया. आता आपण हे दोन ते तीन पाण्याने धुतलेले स्वच्छ वेफर्स एका मोठ्या चाळणीमध्ये टाकून घेऊया. जेवढे तुम्ही वेफर्स स्वच्छ धुवून घेताल तेवढे तुमचे वेफर्स पांढरे शुभ्र होतील. वेफर्स धुताना मोठ्या भांड्याचा वापर करायचा आहे. आता आपण वेफर शिजवून घेण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेऊया. गॅस चालू करून घेऊया. पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊया. आता आपण या पाण्याला एक उकळी आणून घेऊया. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये वेफर्स टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे थोडे करून वेफर्स टाकून घेऊया. हे वेफर्स आपल्याला एक ते दीड मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. वेफर्स आपल्याला जास्तही शिजवून घ्यायचे नाहीत. एक ते दीड मिनिट अगदी परफेक्ट टाईम आहे. जर तुम्ही जास्त वेफर्स एकदम टाकणार असाल तर दीड ते दोन मिनिट तुम्ही वेफर्स शिजवून घेऊ शकता. हे पहा, एक मिनिट झाला आहे. अजून आपण अर्धा मिनिट वेफर शिजवून घेऊया. आता आपण चेक करूया वेफर शिजले आहेत का. नखाने आपल्याला दाबून बघायचं आहे. हे पहा, वेफर छान असे शिजले आहेत. आता आपण हे वेफर्स एका चाळणीमध्ये काढून घेऊया. जर तुमचे वेफर जास्त शिजवून घेतले गेले तर वेफर्स पिवळे होण्याची शक्यता असते आणि जर वेफर्स कमी शिजले गेले तर वेफर्स काळे पडतात. त्याच्यामुळे एक ते दीड मिनिट झाल्यानंतर चेक करा वेफर्स शिजले आहेत का. आता आपण हे वेफर्स एका कॉटनच्या कपड्यावरती किंवा साडीवरती टाकून घेऊया. हे वेफर्स आपल्याला गरम गरम असतील त्यावेळेसच सगळे सेपरेट करून घ्यायचे आहेत, म्हणजे वेफर्स एकमेकांना चिकटणार नाहीत.
आता आपण हे सर्व वेफर्स दोन दिवस उन्हामध्ये सुकून घेऊया. हे पहा, दोन दिवस झाले आहेत, वेफर्स छान असे सुकले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे वेफर्स तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतले आहे. वेफर्स तळण्यासाठी लागणारं तेल हे जास्त कडक नाही पाहिजे, नाहीतर वेफर्स लगेच लाल होतात. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी पांढरे शुभ्र आपले वेफर्स झाले आहेत. अगदी पातळ असे वेफर्स झाले आहेत. घरच्या घरी आपण छान असे वेफर्स बनवू शकतो, तेही अगदी स्वच्छ पद्धतीने. हे वेफर्स एक वर्ष आरामात टिकतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.